नमस्कार, मनस्पर्शमध्ये तुमचे स्वागत. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घेऊ? चला तर मग आपण सुंदर असे मकर संक्रांतीसाठी उखाणे पाहू. खूप सुंदर आणि नवनवीन उखाणे पाहूया. संक्रांतीला काली साडी घालण्याचा आहे ट्रेंड. संक्रांतीला काली साडी घालण्याचा आहे ट्रेंड. टिंबटिंबराव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. मकर संक्रांतीला केली तिलाची गोली. मकर संक्रांतीला केली तिलाची गोली. टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. til gul ghya god god bola. til gul ghya god god bola. टिंबटिंबरावांचे नाव ऐकायला सारे झाले गोला. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. टिंबटिंबराव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. आज आहे मकर संक्रांतीचा सण. आज आहे मकर संक्रांतीचा सण. हळदी कुंकवाला या सर्वजण. टिंबटिंबरावांचे नाव घेते ऐकायला करा मोठे मन. संसाररूपी सागरात पती असावेत हौशी. संसाररूपी सागरात पती असावेत हौशी. टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. सोसाट्याच्या वा वाऱ्याने सगळीकडे उडते धूल. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूल. टिंबटिंबरावांचे नाव घेते आणि वाटते तिलगुल. नवीन वर्ष सण पहिला. नवीन वर्ष सण पहिला. संक्रांतीला मान हळदी कुंकवाचा आणि सुवासिनींचा. संक्रांतीला मान हळदी कुंकवाचा आणि सुवासिनींचा. टिंबटिंबचा जोडा राहे राहो सदा सुखी सात जन्माचा. अशाच नवनवीन कविता, शायरी, उखाणे आणि इतर माहिती या सर्व गोष्टींसाठी आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करून प्लीज सपोर्ट करा आणि उखाणे आवडल्यास एक लाईक नक्की करा. Thank you. धन्यवाद.